अधिक लीड मिळालेला आहे.
तर राज्यातील आकडेवारी आपण पाहतोय. भाजप सध्या 15 जागांवर आघाडीवर, शिवसेना ठाकरे गट दुसरा क्रमांक 11 जागा, राष्ट्रवादी पवार गट.
काँग्रेस 7 जागा, सेना 5 जागांवर आणि राष्ट्रवादी 0. तर महाराष्ट्रामधले आकडे पाहिले तर महायुती 20 जागांवर या ठिकाणी आघाडीवर आहे. महाविकास आघाडी 26 जागांवर आघाडीवर. हिंगोलीमध्ये पहिल्या फेरी अखेरीस शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर 933 मतांनी आघाडीवर.
नागेश पाटील आष्टीकर हे सध्या पिछाडीवर आहेत हिंगोलीमधून आपण पाहतोय. ऐनवेळी उमेदवार बदललेला होता.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांचं लीड आता घटलेलं आहे. इम्तियाज जलील 9085 मतांनी आघाडीवर.
महत्वाची बाब म्हणजे संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे हे सातत्यानं पिछाडीवर आहेत. इम्तियाज जलील हे सध्या आघाडीवर आहेत, मात्र त्यांचं लीड काहीसं घटलंय.
तर इंडिया आता 290 वर पोहोचली आहे. इंडिया आघाडी 225 जागांवर या ठिकाणी आहे. यवतमाळमधून ठाकरे गटाचे संजय देशमुख 22,025 मतांनी आघाडीवर.
तर यवतमाळ वाशीमधून राजश्री पाटील या पिछाडीवर आहेत. संजय देशमुख हे 22,025 मतांनी आघाडीवर आहेत.
ते इंडिया आता 291 जागांपर्यंत पोहोचली आहे आणि इंडिया आघाडी 225 जागांवर पोहोचली आहे. तर आणखी एक ब्रेकिंग न्यूज आपण या ठिकाणी पाहूयात. तर ओडिशा विधानसभेमध्ये मोठ्या फेरबदल आता होण्याची शक्यता आहे. ओडिशामध्ये थोडासा फेरबदल होण्याची शक्यता आतापर्यंतच्या कलांमध्ये ओडिशामध्ये बीजेडी ऐवजी भाजप सत्तेमध्ये येण्याची शक्यता जास्त आहे.
तर ओडिशामध्ये मोठ्या फेरबदलाची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आतापर्यंतच्या कालांमध्ये ओडिशामध्ये बीजेडी ऐवजी भाजप सत्तेत येईल अशी चिन्ह पाहायला मिळत आहे.
तर यवतमाळमधून ठाकरे गटाचे संजय देशमुख 22,025 मतांनी आघाडीवर.
तर संजय देशमुख विरुद्ध राजश्री पाटील असा सामना, मात्र संजय देशमुख या ठिकाणी 22,025 मतांनी आघाडीवर आहे.
तर अमरावतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखडे 4444 मतांनी आघाडीवर. नवनीत राणा यांना आतापर्यंत फक्त 5408 मतं मिळाली आहेत. नवनीत राणा या दुसऱ्या क्रमांकावर आहेत दुसऱ्या फेरीमध्ये.
नक्कीच, तर अमरावतीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखडे 4444 मतांनी सध्या आघाडीवर आहे.
तर महाराष्ट्राचे कल पूर्ण झालेत. अजित पवार गटाला कुठेही इकडे आघाडी मिळालेली नाही. भाजप 15.
वाटतंय आम्ही सगळ्यांनी, फक्त मी नाही, आम्ही सगळ्यांनीच, आमचं अख्खं संपूर्ण कुटुंब असेल, कार्यकर्ते असतील, आमचे सहकारी असतील, सर्वसामान्य लोक साहेबांबरोबर असल्यामुळं सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. जनतेने ही निवडणूक त्यांच्या हातात घेतल्यामुळं मला विश्वास आहे की हे लीड आपलं शेवटपर्यंत टिकेल.
तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी कष्ट घेतलं, पण रेवती ज्यावेळेस बाहेर पडल्या, रेवती सुळे, त्यावेळेस तुमच्यावर आणि त्यांच्यावर टीका झाली होती की आता फक्त आईलाच बाहेर
काय ऐकू नाही आलं?
परत बोल, परत बोल, परत बोल, परत बोल.
परत.
तर युगेंद्र पवार यांचीही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी हे लीड कायम असंच राहील असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
तर संभाजीनगरमध्ये आपण पाहतो इम्तियाज जलील यांचं लीड काहीसं कमी झालंय, मात्र 9000 मतांनी ते सध्या आघाडीवर आहेत. संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यांना मोठा धक्का म्हणावा लागेल.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा इम्तियाज जलील यांनी भुमरे आणि चंद्रकांत खैरेंना धक्का दिलाय. जलील यांचं लीड घटलेलं आहे, मात्र तरीही एक नंबरला आहेत इम्तियाज जलील.
नक्कीच, तर एनडीए मध्ये सध्या आपण पाहायचं झालं केंद्रामध्ये तर एनडीए 292 जागांवर आघाडीवर आहे, तर इंडिया आघाडीने देखील 224 जागांवर सध्या आघाडी घेतली आहे.
मावळमध्ये ठाकरे गटाचे संजोग वाघेरे 8307 मतांनी आघाडीवर आहेत.
विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्यासाठी मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण ठाकरे गटाचे संजोग वाघेरे सध्या 8307 मतांनी आघाडीवर गेले आहेत.
साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे यांनी 7598 मतांची आघाडी घेतली आहे. उदयनराजे भोसले यांच्यासाठी मोठा धक्का.
नक्कीच, तर सातत्यानं शशिकांत शिंदे हे आघाडीवर आहेत, तर उदयनराजे भोसले पिछाडीवर आहेत.
ठाण्यामधून नरेश म्हस्के 19,362 मतांनी आघाडी घेतली आहे.
तर राजन विचारे या ठिकाणी पिछाडीवर आहेत. विद्यमान खासदार राजन विचारे आणि ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का.
ते एनडीए आता 292 वर पोहोचली आहे आणि इंडिया आघाडी 224.
एक आशादायी चित्र सध्या पाहायला मिळत आहे महाराष्ट्रामध्ये मविआसाठी जे काही कल हाती येतात त्यावरनं कसं बघता तुम्ही?
असं वाटते अजून आपण एक 2-3 फेऱ्या होऊ देऊ.
हिंगोलीमध्ये काय चित्र आहे? तर बाबूराव कदम शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिंगोलीमधनं आघाडीवर, आयत्या वेळेला उमेदवारी बदलून त्यांना संधी दिली गेली आणि विदर्भात कलांनुसार महायुतीला सध्या तरी मोठा फटका बसतोय.
निश्चितपणे जे कल आहेत ते सकारात्मक आहेत आणि.
विदर्भात 7 जागी महाविकास आघाडी ही पुढे आहे. चौथ्या फेरी अखेर सुद्धा बीडमध्ये पंकजा मुंडे या पिछाडीवरती पाहायला मिळतात.
खरं, त्यामुळे पंकजा मुंडेंची पिछाडी, त्यामुळे बजरंग सोनवणेंची आघाडी त्यांनी जी टिकवलेली आहे चौथ्या फेरी अखेर. तर विदर्भातले चित्र आपण बघतोय, फक्त 3 जागी महायुती आणि 7 जागी मविआ, त्यामुळे 7-3 एकूण जागा 10, 7-3 असं चित्र आपल्याला विदर्भामध्ये बघायला मिळतंय.
बरोबर.
एक मोठा फटका महायुतीला विदर्भामध्ये. आणि परभणीतलं चित्र समोर येतंय, संजय जाधव सध्या आघाडीवर आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे, रासपचे महादेव जानकर इकडे पिछाडीवर आहेत, त्यामुळे संजय जाधवांनी आपली आघाडी टिकवून ठेवली आहे. नाना पटोलेंच्या भंडारा गोंदियात मात्र भाजप पुढे असल्याचं बघायला मिळतंय.
आणि भंडारा गोंदियामध्ये जी उमेदवारांमध्ये लढत झाली ती वेगळी, पण तिथे प्रफुल्ल पटेल आणि नाना पटोले हे जे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. उज्ज्वल निकम इथे आघाडीवरती आहेत उत्तर मध्य मुंबईतनं. बीडमधनं पंकजा मुंडेंची पिछाडी काही भरून निघत नाहीये, त्यामुळे राष्ट्रवादी भाजप दोघांसाठी हा एक मोठा धक्का. अमरावतीमधनं नवनीत राणा या सुद्धा पिछाडीवर आहेत. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर आहेत. विदर्भामधनं खरं तर भाजपचे दिग्गज नेते येतात. विदर्भातनं देवेंद्र फडणवीस भाजपचे महाराष्ट्रातले सर्वात बडे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा विदर्भातले, सुधीर मुनगंटीवार सुद्धा विदर्भातले आणि याच विदर्भातनं महायुती भाजप सध्या पिछाडीवर आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूरचा सुधीर मुनगंटीवारांचा.
खरंय, त्यामुळे सध्याच्या घडीला ज्ञानदा बघितलं तर तीन दिग्गज हे पिछाडीवर आहेत भाजपचे आणि इकडे दक्षिण मुंबईत 4000 मतांनी अरविंद सावंत हे आघाडीवर जाताना दिसतात. अरविंद सावंतांची आघाडी वाढते 4000 मतांनी. तर आपण बघितलं मगाशी की तीन ठिकाणी भाजपचे दिग्गज उमेदवार पिछाडीवर, सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर, नवनीत राणा पिछाडीवर, पंकजा मुंडे पिछाडीवर. त्यामुळे वेगवेगळ्या भागातले आणि हे तिन्ही उमेदवार आहेत. त्यामुळे तीन ठिकाणी तीन दिग्गज भाजपचे पिछाडीवर आहेत. तर तिकडे अरविंद सावंत दक्षिण मुंबईतनं आघाडीवर, भिवंडीमध्ये कपिल पाटलांची आघाडी वाढते, 7000 मतांनी कपिल पाटील आघाडीवर आहेत.
आणि त्या भाजपच्या VIP लिस्टमध्ये आपल्याला उदयनराजेंचं पण नाव ठेवावं लागेल, कारण शशिकांत शिंदे पहिल्यापासून आपली आघाडी तिथे टिकवून आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातनं राज्याचं चित्र, भाजप 12 जागांसह सध्या आघाडीवर आहे. राज्यातला मोठा पक्ष सध्या तरी भाजप आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना 5 जागांसह आघाडीवर आहे. अजित पवारांनी रायगडची आघाडी सोडलेली नाही.
आहे. महाराष्ट्रातली सगळ्यात अटीतटीची ही लढत असणार आहे, याच्याबद्दल कुठलंही दुमत नव्हतं. ही लढत यावेळेस पूर्णपणे जाती आधारित झाल्यामुळे जिथं ओबीसी गावं आहेत तिथं त्यांना, मराठा गावं आहेत तिथं त्यांना अशी थेट लढत झाली आहे.
पण म्हणजे नेमका कशाचा फटका कोणाला बसू शकतो?
आता ही लढाई दोघांमध्ये पक्षीय लढत नव्हतीच, ही लढत तिथं नव्हतीच सर.
बर बर.
विलास म्हणाला तसं खरं आहे की तिथं पक्षीय म्हणजे अशा पद्धतीची निवडणूक झाली नाही, विकासाच्या मुद्द्यावरही निवडणूक झाली नाही. ज्या पद्धतीने संबंध मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं जरांगेचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जो परिणाम आहे तो सर्वाधिक जास्त मराठवाड्यात आहे आणि मराठवाड्यातल्याही म्हणजे 8 जिल्ह्यांपैकी बीडमध्ये.
मतांनी आघाडीवर.
तर जालन्यामध्ये रावसाहेब दानवे भाजपचे उमेदवार दुसऱ्या फेरी अखेर 2427 मतांनी ते आघाडीवर आहे.
तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांनी मोठी आघाडी घेतली आहे. 33,976 मतांची आघाडी श्रीकांत शिंदे यांना.
तर उत्तर मध्य मुंबईमध्ये उज्ज्वल निकम हे आघाडीवर आहेत, 11,288 मतांची आघाडी.
तर चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या 19,000 मतांनी आघाडीवर, सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी मोठा धक्का. तर जळगाव आणि रावेर लोकसभेमध्ये भाजप आघाडीवर आहे.
जळगावमध्ये स्मिता वाघ तर रावेरमध्ये रक्षा खडसे यांनी चांगली आघाडी घेतली आहे.
तर जळगाव आणि रावेर या लोकसभेमध्ये भाजप आघाडीवर आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपनं आपला गड राखलाय. रक्षा खडसे आणि स्मिता वाघ या दोघांनाही चांगली आघाडी सुरुवातीपासूनच मिळाली आहे.
तर नंदुरबारमध्ये मात्र गावित यांना मोठा धक्का पाहायला मिळतोय. या ठिकाणी गोवाल पाडवी काँग्रेसचे उमेदवार 80,000 मतांनी ते आता आघाडीवर गेले आहेत.
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये मतमोजणीमध्ये गोवाल पाडवी यांनी 80,000 मतांची या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे.
नंदुरबारमध्ये मोठा धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता. जळगाव आणि रावेरमध्ये लोकसभेमध्ये भाजपा आघाडीवर आहे.
तर रक्षा खडसे आणि स्मिता वाघ या दोघांना इथे चांगली आघाडी मिळालेली आहे. तर नंदुरबारच्या कलामध्ये मात्र गावितांना मोठा धक्का. काँग्रेसचे गोवाल पाडवी या ठिकाणी आघाडीवर आहेत. 80,000ची तब्बल त्यांनी आघाडी या ठिकाणी घेतलेली आहे. नाशिक, दिंडोरी आणि शिर्डीमध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे.
तर संभाजीनगरमध्ये जलील यांची आघाडी घटलेली आहे. 2623 मतांनी सध्या ते आघाडीवर आहे.
9,000 पेक्षा जास्त मतांची आघाडी जलील यांना होती, मात्र आता हे लीड घटलंय. 2623 मतांची आघाडी जलील यांनी घेतली आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांनी 1 लाख मतांचा टप्पा पार केलेला आहे.
तर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे सातत्यानं आघाडी घेताना दिसत आहेत. 1 लाख मतांचा टप्पा आता त्यांनी पार केला आहे. अर्चना पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यासाठी मोठा धक्का.
तर धाराशिवमध्ये ओमराजेंनी सुरुवातीपासूनच आपली आघाडी कायम ठेवली आहे, मात्र मताधिक्य देखील त्यांनी तेवढं राखलेलं आहे. 1 लाख मतांचा टप्पा त्यांनी या ठिकाणी पार केलेला आहे.
तर धाराशिवकडे राज्याचं लक्ष लागलेलं होतं, कारण ओमराजे निंबाळकर हे ठाकरेंकडेच राहिले.
तर एनडीए 295 आणि इंडिया आघाडी 221 जागांवर, महायुती इथे 21 जागांवर आघाडीवर.
तर अजित पवारांचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या बारामतीतून सर्वाधिक लीड सुप्रिया सुळे यांनी घेतलेला आहे.
आणि आताची महत्वाची बातमी, अजित पवार यांचा बारामती मतदारसंघ स्वतःचा बालेकिल्ला या ठिकाणाहून सुप्रिया सुळे यांना मोठा लीड.
नक्कीच, तर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या सामन्यामध्ये सुप्रिया सुळे या सातत्यानं पुढे पाहायला मिळत आहेत. अजित पवारांचा मतदारसंघ असलेल्या ठिकाणावरून देखील सुप्रिया सुळे पुढे आहेत.
कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना 79,000 मतांचा लीड मिळालेला आहे. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे 48,000 मतांनी पुढे.
तर नागपुरातून नितीन गडकरी हे सध्या 24,200 मतांनी आघाडीवर आहेत.
तर सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे 10,476 मतांनी आघाडीवर.
नंदुरबारमध्ये गोवाल पाडवी तब्बल 80,000 मतांनी आघाडीवर आहे.
तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे 79,917 मतांनी आघाडीवर.
उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांनी जवळपास 18,000 मतांची आघाडी घेतलेली आहे.
उत्तर मध्य मुंबईमधून उज्ज्वल निकम यांनी 18,000 मतांची आघाडी घेतली आहे. वर्षा गायकवाड यांच्यासाठी मोठा धक्का.
तर कल्याणमधून श्रीकांत शिंदेंना तब्बल 79,000चं लीड आता मिळालंय. भाजपचे पियुष गोयल यांना 27,000चं लीड.
रामटेकमध्ये दुसऱ्या फेरी अखेरीस काँग्रेसचे श्यामकांत बर्वे हे 8,000 मतांनी आघाडीवर.
तर नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या वाजे राजाभाऊ वाजे यांना 48 मतांचं लीड. धाराशिवमध्ये ओमराजेंना 37,000ची आघाडी मिळाली आहे.
रामटेकमध्ये दुसऱ्या फेरी अखेरीस काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे 8,000 मतांनी आघाडीवर. श्यामकुमार बर्वे यांनी राजू पारवे यांना मागे टाकलेलं आहे.
तर बीडमध्ये बजरंग सोनवणे यांनी 8,600 मतांची आघाडी घेतलेली आहे.
तर बीडमध्ये पंकजा मुंडे यांना धक्का. बजरंग सोनवणे यांनी 8,000हून अधिक मतांची आघाडी घेतली आहे.
तर तिकडे नाशिकमध्ये ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे 48 मतांनी सध्या आघाडीवर आहेत.
तर बीडमध्ये चौथ्या फेरी अखेरीस बजरंग सोनवणे 8,956 मतांनी आघाडी.
बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी धक्कादायक कल.
काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी चंद्रपूरमध्ये 23,000ची आघाडी घेतलेली आहे.
चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांनी 23,000ची आघाडी घेतली आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी मोठा धक्का.
नक्कीच, तर बीडमधली ही महत्वाची बातमी, चौथ्या फेरी अखेर बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत आणि
तर पंकजा मुंडे या 8,956 मतांनी पिछाडीवर. पंकजा मुंडे यांच्यासाठी मोठा धक्का.
भाजपनं या ठिकाणी उमेदवार बदललेला होता, मात्र पंकजा मुंडे यांच्या रूपानं मोठी धक्कादायक बातमी.
तर नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे हे मोठ्या मताधिक्यानं पुढे. अरविंद सावंत दक्षिण मुंबईमधून 2,729 मतांनी आघाडीवर.
तर हिमाचल प्रदेशमधल्या मंडीमधून कंगना राणावत ही 22,000 मतांनी सध्या आघाडीवर आहे.
तर मंडीमधून कंगना राणावत 22,000 मतांनी आघाडीवर.
दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई ठाकरे गटाचे उमेदवार हे आता पुढे गेलेले आहेत, 3,149 मतांची आघाडी.
तर लातूरमध्ये काटेकी टक्कर.
तर दिल्लीमधल्या 6 जागांवर सध्या भाजपचे उमेदवार हे आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. दिल्लीतल्या 6ही जागांवर भाजपची आघाडी.
दिल्लीमध्ये सहा जागांवर सध्या भाजपची आघाडी. तर लातूरमध्ये काटेकी टक्कर, काँग्रेसचे काळगे 1,132 मतांनी आघाडीवर.
तर काँग्रेसचे शिवाजीराव काळगे विरुद्ध सुधाकर शृंगारे विद्यमान खासदार अशी लढत आणि या ठिकाणी काटेकी टक्कर, काळगे हे सध्या 1,132 मतांनी आघाडीवर आहे.
दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत 2,729 मतांनी आघाडीवर.
8,000 मतांनी ही आघाडी आहे. उत्तर प्रदेशात इंडिया आणि एनडीए या दोघांची प्रचंड रस्सीखेच पाहायला मिळते. दोघेही जण 40-40 जागांवरती आघाडीवर आहेत. खरं तर उत्तर प्रदेशाचे आकडे असे असतील याची कदाचित कोणी कल्पना केली नसेल, कारण एक्झिट पोलमध्ये तसा अंदाज व्यक्त झालेला नव्हता. उत्तर प्रदेशमध्ये सत्ता भाजपची आहे. राम मंदिराचं निर्माण हा एक मोठा फॅक्टर उत्तर प्रदेशात मानला जात होता, परंतु आकडे काहीसं वेगळं चित्र सांगतायत. युपीए आणि इंडिया, एनडीए आणि इंडिया आघाडी हे अगदी कट टू कट फाईट असल्याचं चित्र आहे.
खरं आहे. आणि गेल्या वेळी आपण बघितलं होतं ज्ञानदा, गेल्या दोन निवडणुकांमध्ये खास करून उत्तर प्रदेशमध्ये एक मोठी मार्जिनने पुढे गेलेली होती भाजपा, जवळपास 60 ते 70 जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या.
बरोबर
आणि आताच्या घडीला आपण बघतोय तर नेक अँड नेक फाईट आहे उत्तर प्रदेशात. त्यामुळे आणि त्याचवेळी पंतप्रधान मोदींबद्दलची अपडेट येते.
बरोबर.
वाराणसीमधनं पंतप्रधान मोदींनी मोठी आघाडी घेतली आहे, 16,000च्या वर त्यांची आघाडी आहे. मगाशी ते पिछाडीवर होते, मात्र आता आघाडी ही प्रत्येक फेरी गणित वाढते. 16,000 मतांनी मोदी, पंतप्रधान मोदी 16,000 मतांनी वाराणसीतनं आघाडीवर गेलेले आहेत.
आधी गुजरातमधनं ते निवडणूक लढवायचे, पण त्यांनी वाराणसीची सुद्धा निवड केली. आणि साताऱ्याचे अपडेट, उदयनराजे भोसले 27,000 मतांनी पिछाडीवर. एक मोठी पिछाडी किंवा शशिकांत शिंदेंना मिळणारी ही मोठी आघाडी मानली जाते. शशिकांत शिंदेची उमेदवारी सुद्धा बरीच उशिरानं जाहीर करण्यात आली. साताऱ्यामध्ये विद्यमान खासदार राष्ट्रवादीचेच आहेत आणि ही जागा वाटपामध्ये सुद्धा द्यायची कुणाला, म्हणजे अजित पवारांना सुद्धा ही जागा हवी होती आणि भाजपला सुद्धा ही जागा हवी होती. ही जागा भाजपकडे गेली, उदयनराजे भोसले इथून उभे राहिले. शिरूरमध्ये काय होतंय, अमोल कोल्हे आघाडीवर आहेत. अश्विन, पहिल्या फेरीपासूनच अमोल कोल्हेंनी आपली आघाडी टिकवलेली आहे.
खरंय
अमोल कोल्हेंची आघाडी कदाचित निर्णायक आघाडीकडे झुकते असं सध्याचं चित्र आहे.
खरं. आणि इकडे देखील खूप उमेदवारीवरनं जे आपण बघितलेलं होतं की चर्चा झालेली होती, कारण अखेरच्या क्षणी प्रवेश घेतलेला होता. आणि त्याचवेळी इकडे सिंधुदुर्गातनं अपडेट येते, विनायक राऊत 30 मतांनी आघाडीवर आहेत. ज्ञानदा, 30 मतं, अवघ्या 30 मतांची आघाडी दिसते.
बरोबर,
त्यामुळे मगाशी आपण हजारातली आघाडी, मग काही शेची आघाडी आणि आता डबल डिजिट आघाडी, 30 मतांनी आघाडी.
डबल डिजिट,
तर ईशान्य मुंबईत संजय दीना पाटील 17,000 मतांनी आघाडी घेत आहेत. त्यामुळे मिहीर कोटेचा यांच्या विरोधात आघाडी घेताना मिळतात संजय दीना पाटील. तर रत्नागिरी सिंधुदुर्गात विनायक राऊतांची आघाडी आहे 30 मतांची, नारायण राणे अवघ्या 30 मतांनी पिछाडीवर.
अवघ्या 30 मतांची. आणि इथे म्हणजे मिहीर कोटेचांच्या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार बदलले गेले, मिहीर कोटेचांना संधी दिली गेली आणि संजय दीना पाटलांना खरं तर ते राष्ट्रवादीचे, पण त्यांना संधी मिळाली शिवसेनेकडनं, उद्धव ठाकरेंकडनं. रवींद्र वायकर हे 5000 मतांनी सध्या आघाडीवर आहेत आणि